समाजासाठी इथं क्रांती केली, त्यांचं स्मारक त्यांच्या जन्मभूमीमध्ये व्हायला पाहिजे होतं, ते आज सिन्नरमध्ये होतंय सर. या गोष्टीचा खंत वाटतं. ते 100 कोटी असू द्या, 150 कोटी असू द्या, तेवढं स्मारक इथं जायला पाहिजे होतं. स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब असतील, इथले सर्व ग्रामस्थ असतील, यांनी काही सरकारी निधीतनं मयाची इथं स्मारक उभं नव्हतं केलं. देशातलं पहिलं स्मारक जर सचिन कुठं झालं असेल तर ते आपल्या देवगावमध्ये झालं. परंतु आज आपण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं त्यांनी ते कुठेतरी कमी पडले, त्यामुळं आपली जी 100 कोटी निधी होतं ते आपल्या तालुक्यात देवगावात न येता ते सिन्नरमध्ये गेलं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी सत्तेसाठी काही करेल. त्यांनी दादा सगळं न्यूज चॅनल विकत घेतलाय, मीडिया विकत घेतलाय. त्यांनी काय केलं, ईडी सीबीआय वर प्रेशर टाकून दमदाटी करायची, खासदारांना आमदारांना पैसे देऊन फोडायचं. त्याचबरोबर आदिवासींवर तर सगळ्यात जास्त अन्याय जर केला असेल नरेंद्र मोदींनी एखाद्या समाजावर तर ते आपल्या आदिवासी समाजावर केलाय. पिचड भाऊ, मणिपूर पेटलंय 7-8 महिने झाले, परंतु नरेंद्र मोदी एक शब्द त्या मणिपूरवर बोलत नाही. आज सरपंच ताई इथं आहेत, मी त्यांना सांगतो तिथं महिलांच्या नग्न दिंड्या काढण्यात आल्या तरी नरेंद्र मोदी काही बोलत नाही. काल परवा तर मी ती एक व्हिडिओ पाहिली अमित शहाची, नेहे साहेब, त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे का जर भारतीय जनता पार्टी पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही आरक्षण काढून घेऊ दादा. परंतु या लोकशाहीला वाचवण्यासाठी आपले सगळ्यांचे शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय पवार साहेब असतील, आपले कुटुंब प्रमुख उद्धव साहेब असतील, थोरात साहेब असतील, हे मैदानात उतरले. आणि तुम्हाला खात्रीशीर सांगतो, येणारा काळ हा गोरगरीब लोकांचाच काळ राहणार आहे दादा. त्यामुळे जो मताचा अधिकार आपल्याला दिलाय त्या मताचा अधिकार आपण पुरेपूर वापर केला पाहिजे. ऊन भरपूर आहे, मतदान घटलं नाही पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, काँग्रेस असेल, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, त्यांच्या सगळ्या भाषणांची तुम्ही व्यवस्थित ऐका. ते स्पष्ट सांगताय का ज्या वेळेस आमचं सरकार येईल आम्ही शेतकऱ्यांना हमी भाव देऊ. ज्या वेळेस आपलं सरकार येईल दादा, गोरगरीब महिलेला प्रत्येकीला प्रत्येक वर्षाला 1 लाख रुपयापर्यंत आपण त्यांना तिथं पैसे दिले जाणार आहेत. युवकांसाठी पोरांनो, ज्या दिवशी गणेश आपण ग्रॅज्युएट होतो नोकऱ्या मिळत नाही, परंतु इंडिया अलायन्सच्या यांनी सांगितलंय नेत्यांनी का ज्या दिवशी एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट होईल त्याला 1 लाख रुपयाची इंटर्नशिप स्टायपंड दिली जाईल. आता आपण विचार करायचा आहे का आपल्याला गोरगरीब लोकांचं सरकार आणायचंय का ह्या अदानी अंबानीसाठी चालणारं सरकार आणायचंय? आज आपण बघतोय अदानी अंबानीचे कर्जमाफी होत आहेत, परंतु आपली कर्जमाफी झाली नाही. जगदीश भाऊ आले, जगदीश भावांचं कदाचित पहिलीच वेळ तुमचं देवगावमध्ये असेल. जगदीश भाऊ, परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो, कालच मी इथं आलो होतो, सरपंच ताईंनी सांगितलं महेशजी पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आज 75 वर्ष आपण स्वतंत्र झाले आणि झाले, परंतु आज आदिवासी समाज इतका मागे आहे. मच्छिंदर भाऊ खरंच भांगरे साहेब मला म्हणायचे, आम्ही या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, इथल्या पोरांच्या हाताला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. परंतु आज 75 वर्ष होऊन गेले, आमचा समाज जसा होता तसाच आहे. आवण्या फक्त आपण पावसाळ्यामध्ये भात लागवड करतो, त्याच्यानंतर आपण शेतामध्ये काहीच पिकवता येत नाही. ही इतकी दयनीय अवस्था आपली आहे. त्यामुळं आपल्याला अशा माणसाला निवडून द्यायचंय जो आपल्या अकोला तालुक्याचा तो पुत्र आहे. आणि मी तुम्हाला परत सांगतो गणेश, मी अनेक वेळा माझ्या भाषणात सांगितलंय का क्लस्टर सारख्या गोष्टी करता येतात. केंद्रामध्ये आपला जर माणूस गेला तर आपण भरपूर निधी आणू शकतो. आज आपल्याला गरज आहे का क्लस्टर बनवले पाहिजे, हजार हजार पोरांचे मिळून हजार हजार महिलांचे क्लस्टर झाले पाहिजे. 10-10 कोटीपर्यंत सरकार त्याला निधी देतो, परंतु मागच्या खासदारांनी ते का केलं नाही? आज इथं पर्यटन वाढलं पाहिजे. महेशजी, गोवासारखं राज्य पर्यटनावर चालतं, परंतु हा भंडारदरा परिसर ब्रिटिश लोकही ब्रिटिशरही म्हणायचे का हे मिनी स्वित्झर्लंड आहे. याचा विकास का झाला नाही? याचं कारण एवढंच आहे का आदिवासी समाजाला मागं ठेवायचं गणेश, आणि त्यांचं फक्त मताचे बेरीज करायचं आणि मतापुरती त्यांचा वापर करायचा, पण आपला समाज कधी पुढे जाणार? आज नरेंद्र मोदी आपल्यावर अन्याय करतायत, तिथं फक्त मताच्या राजकारणासाठी तिथं द्रौपदी मुर्मूंना तिथं राष्ट्रपती केलं, परंतु त्यांचा किती वेळा अपमान केला. सरपंच मॅडम, मी सांगतो तुम्हाला, त्यांना पद दिलं, परंतु ज्या वेळेस संसदेची नवी इमारत उभी केली, खरा मान मुर्मू ताईंचा होता, परंतु तो मान त्यांना दिला गेला नाही. हरकत नाही, कदाचित चूक झाली असेल खांडगे सर, परंतु ज्या वेळेस राम मंदिराची प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम होता तिथेही देखील तुम्ही द्रौपदी मुर्मूंना तुम्ही बोलावलं नाही. मग तुम्ही आमच्या आदिवासी समाजाचा काही तिरस्कार करता का? त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या लोकसभेमध्ये जो आपल्या समाजाच्या विरोधात आहे, जो आपलं आरक्षण काढून घेणार आहे, अशा लोकांच्या मागे आपल्याला राहायचं नाहीये. आता अनेक लोक येतील, दोन विरोधक जे 2019 ला समोर समोर उभे राहिले होते ते आता लोकसभेला समोरच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी एकत्र येत आहेत. मधुकर दादा, एकत्र झाले दोन विरोधक आणि आता प्रचार करतील कोणाचा? नरेंद्र मोदीचा. तर आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते म्हणताय तुमचं मतदान नरेंद्र मोदींसाठी, म्हणजे आमच्या आदिवासींच्या बोकांड्यावर मोदी बसवायचे का तुम्हाला? त्यामुळं मित्रांनो, तुमचं मतदान तुमच्या भवितव्यासाठी राहणार आहे. जर इथल्या तरुणांना, महेशजी तुम्हाला सांगतो, आमच्या तालुक्यातील तरुण आपल्या वरच्या परिसरातील ज्या वेळेस ते प्रथम त्यांना अधिकार मिळाला मतदान द्यायचा, त्यांनी मोदींचे भाषण ऐकले. मोदी म्हणायचे, मैं रोजगार दूंगा हर 2 साल, हाँ, हर साल 2 करोड लोगों को मैं रोजगार दूंगा. परंतु दादा परिस्थिती अशी झाली आहे, त्यावेळेसचा व्यक्ती ज्याला नोकरी नव्हती, आज 10 वर्ष होऊन गेले, तो म्हणतो मोदींनी अजून रोजगार दिला नाही, अजून नोकऱ्या नाही. त्यामुळे जर नोकऱ्या पाहिजे असतील तर इंडिया अलायन्सला मतदान करावं लागेल. जर आपल्याला महागाई कमी करायची असेल तर आपल्याला इंडियन अलायन्सला मतदान करावं लागेल. जर आपल्या शेतीमालाला चांगला भाव पाहिजे असेल तर आपल्याला मशालीला मतदान करावं लागेल. भाऊसाहेब वाकचौरे साहेब, तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, मी त्यांच्याशी व्यक्तिगत चर्चा केली.
त्यांनी मला सांगितलं, आम्ही तुमचे कोणतेही प्रश्न असू दे, आपण केंद्रातनं जास्तीत जास्त निधी आणून या भंडारदरा परिसरामध्ये इतका विकास करू का आपल्या भंडारदरा पर्यटनाचं नाव गणेश या राज्यामध्ये एक नंबर होईल लोणावळ्याला आणि बाकीचे जे काही पर्यटन स्थळ आहे आपण त्याला मागं टाकू. रोजगार इथं जर पर्यटन वाढलं सगळ्या लोकांना सचिन रोजगार मिळेल, अशी परिस्थिती आपल्याला आणायची आहे. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या 13 तारखेला क्रांती करायची आहे. देवगाव मधून मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, ही जबाबदारी तरुणांना घ्यायची आहे. गणेश 10 दिवस आहे, 10 दिवसात तुम्ही तुमचं भवितव्य ठरवणार आहे. आपल्याला या हुकुमशाला या देशात हद्दपार करायचे, त्यासाठी आपल्याला मतदान द्यायचे. पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो, आपले जे इंडियन अलायन्सचे जे उमेदवार आहेत आपले भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्यांचा अनुक्रमांक 1 आहे, त्यांचं चिन्ह मशाल आहे. आता काही ठिकाणी सचिन असं होतं, लोक म्हणतात काय तुम्ही आदिवासींना म्हणता त्यांना मशाल कळत नाही. तेव्हा तुम्हाला जे समजायचे ते समजा, फक्त मतदान मशालीवर दाबा, एवढीच कळकळीची विनंती करतो. तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.
मशीन क्रमांक 1, नंबर 1.
आणि मशीन क्रमांक 1, नंबर 1 आणि 1001% तुम्हाला सांगतो, या देशामध्ये इंडियन अलायन्सच सरकार येणार आहे, या देशामध्ये गोरगरीब लोकांचं सरकार येणार आहे. कोणाच्याही भूलथापीला तुम्ही बळी पडू नका. नरेंद्र मोदी म्हणतात काय का आता मी तुम्हाला 5 वर्ष अजून फुकट राशन देतो. महेशजी, थायलंडचे राजे होते किंग भूमिपाल, त्यांनी काय सांगितलं, मी तुम्हाला मच्छी पकडायला शिकवतो, मच्छी देणार नाही. बरोबर आहे का नाही जगदीश भाऊ? तुम्ही आम्हाला रोजगार द्या, आम्हाला तुमची भीक नको. आदिवासी माणसाच्या मनगटामध्ये इतकी ताकद आहे, तो कष्ट करून त्याचे पोट भरू शकतो, परंतु तुम्ही त्यांना फक्त संधी द्या. आज जर या तालुक्यामध्ये या 75 वर्ष देश स्वातंत्र्य झालं, आमच्या समाजाला या परिसरामध्ये जर रोजगार नसेल तर याचा कारण एकच आहे, सरकारला आपल्याला रोजगारापासून लांब ठेवायचं, आपल्याला अशाच परिस्थितीमध्ये ठेवायचं. त्यामुळे मित्रांनो आपल्याला इंडियन अलायन्सला मतदान करायचं, भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना भरघोस मताने आपल्याला विजय करायचंय, क्रांती घडवायची आहे. इतकंच बोलतो, माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.